खोल काय आता ते बघू.
इकडं ही आहे, इकडं सोनू आहे, इकडं कियांश आहे.
काय? मला इकडे शिंगशांग आहे.
बाई मारू नको दादू. हम्म
इथं शिंगशांग आहे.
चिंगचांग राखी आणली त्यांनी. बसले होते आता रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला, फोटो वगैरे झाले त्यांचे. आता बघू टाकतील नंतर. ही बघा मेहंदी काढलेली आहे माझ्या मेहुणीने, पूजाने. पार्लर झालेलं आहे तिचं. खूप सुंदर मेहंदी काढली बघा तिने. काल रात्री तिथंच होते मी मेहंदी काढत नाही का, ऑर्डर वगैरे घेते ती नवरीच्या वगैरे नाही का. छान करते मेहंदी. दादू काय मग आता तुम्हाला दाखवते, थांबा. दादू ए दादू इकडे इकडे ना इकडे काय पाहिजे सांग मला, मी देते. चल. ती काय करते माहितीये का, पोरीने काय घेतलं का ना, लय गरम होतं. एसी लावलेला होता मगाशी, बंद केला. लय गरम होतंय बघा, शिजल्याने होतोय नुसतं. साडी घातली माझ्या मोठ्या भावाने घेतलेली मला गेल्या वर्षी, मी मुंबईला होती त्यावेळेस. आणि आत्ता ती म्हणजे नाही का, तो बोलला की तू साडीच घालत नाही कुणाला दिली का, कसं कोण गेली, भावाने एवढी प्रेमाने दिली म्हटल्यावर. लय पोरांचा कालवा चाललाय हो का, लय अडागत येत असेल आता तुम्हाला ऐकायला.
आ, तू राखी काढतो माझी.
तुझी कुठे
स्वतःची काढली.
ए दी त्याला चिंगचांगची सोनू दी बुबे दी. ऐका नाही बुबे
तू मला दिलं का पिंकवाल्या? मी ना पिंक, मी
बर दी ती दी त्याला दी दी. आता कुठं राख्यांचं गेलंय कुणास ठाऊक. थांब दी ती थांब.
पिंक मला पिंक.
दार उघड ग. कालवाच लावलाय पोरांनी. ये इकडं काकू,
गुलाबी साडी, गुलाबी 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 गुलाबी.
हे आमची काकू आहे बाई. <laughs> नाही हो तसं आम्ही बाई बी तसलं काय म्हणत नाही का नाही ग बाई. आपण कुठे वळतो तसं तर आहे का नाही.
बाई.
ओके आमचा दादू आहे छोटासा आहे का नाही. हे आमची काकू आहे.
मोठा दादू इथं आहे.
जेवली का काकू?
हा. काय घरात ना कुठले?
आमचा उपवास आहे बघा. सकाळी आमची बुबे. हा दादू आहे मोठा.
जाऊ दे आता, खाल्लं मोठं.
होय बसलोय म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ काढावा. रक्षाबंधन झालंय आमचं.
हम्म, जाऊन आला का देवळात?
जायचंय की आता तिकडं जायचंय.
इथलं झालं होय.
इथलं झालं आता शिक.
होय मम्मी.
हम्म मम्मी गेली तिकडंच मंगळापेठमध्ये.
हम्म.
आता म्हणलं साडी घालून जाऊ नाही ड्रेस घालायला जाऊ दे.
हा, साडी घालून जा की, चांगली दिसते साडी आपली.
हम्म म्हणून म्हणलं जाऊ दे.
ड्रेस नको.
हो का पोरांचा धिंगाणा कसा चाललाय आता.
अरे मागं सरक ना.
तसं नाही म्हणायचं बुबे, तो मोठा आहे, नीट बोलायचं.
मोठा दादा आहे ना. मोठ्या जागाला जास्त जागा लागते, छोट्या जागाला.
हा आता ही दोघं बसते ती ना, काही बारकी बारकी आहेत का नाही, ती त्यांची ती खेळते ती, आणि इकडं ही मोठी आहे ती बघा.
आणि सगळं दाखवतो.
हा हाय का बघा कशी थेर करती बुबी, चांगली चेचाय पाहिजे हिला.
चल ना. अरे चाललं.
नुसतं येड्यागत केलंय. हाय हाय कर, हाय करा.
Bye
बघितलं का पोर लय येड्यागत करते ती बाय. हे आमचे काकू. हम्म.
लाय बाय लाय बॉय बाय लाईफ बॉय मतलब लाईफ का जिंदगी बॉय बाय.
बाय बाय.
मुंबईचा ही आहे, मुंबईचं मुंबईचं येडा म्हणते ती, ही असा जावाय बापू आहे आमचा.
मुंबईचे येडे.
जाऊ बापू आहे.
ती माझं लेकरू तर दुसरंच काहीतरी खेळत बसतंय.
ते तुझं लेकरू बघ काय करतोय काय माहिती.
हाय ती काय खेळत बसलंय काय माहित. काही दाद्या त्याच्या ते त्याच्या नादात, तो कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, त्याचं ते सेपरेट, आणि दीदी दीदीचं दीदी सेपरेट.
ते आपलं एकटं आहे.
मेहंदीचा कोणी इतका जी रंगतोय इथला का लाल भडक एकदम. हो राणी हा चालू होय पण हा
अगं तिथं लय भारी आहे. तो तर लय रमतो तो.
काय व्हिडिओ काढायला आहे.
तोच आहे. थांब जरा आले, माझा लाईव्हवर व्हिडिओ चालू आहे, हाय का नाही का काकू?
बरोबर.
हम्म.
सगळे आल्या तो लाईव्हवर, त्याच्यामुळं नाही लवकर ठेवत मी.
अगं बाय ग.
खाना खा लिया दीदी? नहीं, मेरा फास्ट है अभी, सोमवार है, इसकी वजह से मैंने खाना अभी तक नहीं खाया मेरा.
हिंदी का बोलती है मैडम? हिंदी का बोलना बहुत सीखना पड़ेगा आपको.
बर ठीक आहे, दुसरी घालीन, काढून ठेवेन, ठीक आहे.
बुबे काय
दीदी प्लीज नो पिन रिमूव्ह करो ना प्लीज दीदी. ओके ओके ठीक है, करती हूँ.
अरे किती कशाला देते आहे?
अरे गप्पा ना हो का, ही कशी करते ती पोर हो का, नुसती येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा हो का. हाय का?
अरे
अय दी बुबे
कुठे बाया
उभी आलाय माणूस, काय करायचं?
मागल बाया ढिंगा ढिंगा लागल त्याच्या यायला.
ए लय वेड्यागत करते ती पोर.
ह्याला किती जागा लागते ग?
आणि मग असू दे की.
तसं नको ना करू तो.
काय चल उरा पास झाला तरी.
हम्म.
आता किती व्हिडिओ काढती?
बघा कशी बोलते ती लाईव्ह वर, पण ह्या अकलीचा भागच नाही, कसं बोलायचं तीच कळना, तर काय करता आता सांगा.
काय करता, आम्ही मोठे झालोय.
अरे वाज बंद.
हा.
अरे चल ना, जायचंय उरकून, चल वर चल.
अरे बाबा लगेच कुठनं नोचपिन आणायची आणि घालायची, नको होय.
हे बघ बुबी.
असल्यावर घालेल की माणूस, नसल्यावर कुठनं आणायची आणि घालायची लगेचच.
कसली घालायची कपडे?
नाही नसतोय.
नक्की कपडे.
मला लेकर ती दोन आहे, ती दोन.
नाही, माझी एकही मुलगी मला.
गाईज, ही खोटं खूप बोलती.
नाही. काहीतरी बोलत बावळटा आणि आखलीचा भाग नसताना काय खोटं बोलली दीदी? माझी एक नाही का मला?
दोन म्हणली का?
मग दादून दीदी दोघं आहेत ना?
जे बोलती तूच.
मग माझा दादू आपला एकटाच पडला हे.
हम्म, तेच की. दीदी इकडे आहे ग, इकडे आहे दीदी.
त्यातलं त्याचं खेळतं एकटंच ग माझा दादू.
दीदी, हा माझा मोठा भाऊ आहे, आता जेवण करून आलेला आहे बघा.
माझा दादू. भूक लागली.
हम्म. लाईव्ह वर व्हिडिओ चालू आहे.
अगं बाय, मला बी भात खायचा ध्यानच नाही मम्मीने दिलेला भात.
लाईव्ह आहे.
मग काय, मग कळत नाही सांगितलेलं काय कालवा धिंगाणा लावलाय.
लाईक केला नाही तर व्हिडिओ इतकं सारे कमेंट्स भेटले.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.
Bye bye.
bye bye पांढरी.
ठेवल्या.